हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज ना पहाटे पहाटे अचानक एक वेगळा प्लॅन ठरला. म्हणजे ह्यांना काम होतं नाशिकच्या पुढं थोडंसं आणि कामानिमित्त ते बाहेर चालले होते. मग अचानक ते म्हटले की चला सगळे चौघं पण जाऊयात आणि थोडंसं फिरून येऊयात. तर एकदम म्हणजे साडेचार पाच वाजताच आमचं ठरलं आणि अचानक झालेला प्लॅन. मग आम्ही चौघंजणं निघालो. म्हणलं चला वणी मातेचं सुद्धा दर्शन होईल आणि ह्यांचंसुद्धा म्हणजे एकटे बोर होणार नाही, तर एकटेच चालले होते. मग राजू म्हणले चला मी आहे, तर मग चला थोडीशी ट्रिप पण होईल आपली आणि थोडंसं एक टाईम स्पेंड करू सगळे बरोबर. मग आम्ही चौघं पण निघलो सकाळ सकाळ, पाच वाजताच निघलो आम्ही. आणि पाचला निघल्याच्या नंतर सकाळ सकाळी एक तर गाडीमध्ये जायचं म्हणलं ना, न खाता पिता काही तर जास्त त्रास होतो आणि तोच त्रास दोघींना आम्हाला झाला. म्हणजे एकदम मळमळ वगैरे असं, म्हणजे कुठं फिरायला जायचं म्हणलं ना की हेल्थ ठीक असली ना एन्जॉय करता येतो छान, पण मग असं सगळं डल म्हणलं ना वॉमिटिंगचा वगैरे त्रास, एक तर मळमळ होत असली ना काही सुचत नाही, मग काही खाऊ पण वाटत नाही, कुठं बाहेर नॅचरल म्हणजे आनंद पण घेते घेता येत नाही निसर्गाचा. झोपून गेलो. त्याच्यानंतर उजेडल्यानंतर ना मस्त अशा सकाळी साडेआठ नऊ वाजता इतक्या सुंदर फ्रेश अशा स्ट्रॉबेरीज रस्त्याने होत्या. त्या स्ट्रॉबेरीज पाहून इतका थकवा आलेला होता सगळा, डोकंदुखी वगैरे सगळी पळून गेल्यासारखं वाटलं. स्वाती तर काही गाडीतून उतरलीच नाही, म्हणली नाही माझी कॅपॅसिटीच नाही उतरायची ताई, तू उतर. मग मी गेले आणि मस्त अशा निवडून स्ट्रॉबेरी आणल्या, तिथं पण खाल्ल्या, इतक्या ताज्या आणि फ्रेश होत्या. तर ताईंचं शेत आहे ना त्यांच्या म्हणजे घरापुढंच त्या रस्त्यावरती हायवेवरतीच विकायला बसलेल्या होत्या ह्या ताई. आणि त्या म्हटल्या की याच्या पाठीमागंच आमचं शेत आहे. खरं तर ते शेतसुद्धा तुम्हाला दाखवायची इच्छा होती, पण इतका विकनेसपणा आला होता प्रवासामध्ये. एकतर प्रवासाची आता सवय राहिलेली नाही, अगोदर खूप प्रवास केलेला आहे, त्याच्यामुळं ना बाहेर पडूच वाटत नाही असं कुठं फिरायला. आणि त्यात त्यात फोर व्हीलर नाही, रिक्षामध्ये जर नेलं ना पार मुंबई दिल्लीपर्यंत तरी पण मी ॲग्री आहे स्वाती आणि मी पण, आम्हाला फोर व्हीलरचा प्रवास अजिबात दोघींना पण सहन होत नाही, खूप त्रास होतो, काही खाऊ पण वाटत नाही. तर ह्याच त्या ताई होत्या, त्या म्हटल्या ताई तुम्ही रिटर्न येताना या, तुम्हाला मी माझं स्ट्रॉबेरीचं शेत दाखवते, खूप सुंदर आहे. आणि हेच त्यांचं टोमॅटोचं शेतसुद्धा होत्या, खूप छान होत्या त्या बोलून चालून. तर टोमॅटोचं पहा किती सारे टोमॅटो लागलेले होते त्या शेतामध्ये, म्हणजे एका एका झाडाला कमीत कमी तीस तीस चाळीस चाळीस टोमॅटो होते, इतके सुंदर. तर पहा शेतकऱ्याने जर ठाम केलं ना की चांगला निर्णय घेऊन म्हणजे शेती करायची आणि योग्य पद्धतीने करायची जर म्हणलं ना तर जे लोक म्हणतात ना शेतीमध्ये काय आहे, तर असं नाही आहे. बघा तुम्ही किती टोमॅटो आले ना, ह्या टोमॅटोचे किती किती सारे म्हणजे पैसे होतील. केलं तर सगळं ठीक आहे पहा, आणि नाही केलं तर मग काहीच नाही. आणि टोमॅटोची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, कसलं मोठं मोठं टोमॅटो आहे. म्हणजे द- एक दोन टोमॅटो तर मी असेच खाल्ले. सगळं माझं म्हणजे जो त्रास होत होता गाडीमध्ये तो सगळा हे टोमॅटोची शेती आणि त्या फ्रेश स्ट्रॉबेरीज पाहून सगळं पळून गेलं. तर बॅड लक की येताना आम्ही रात्री आलो आणि रात्री आल्यामुळं स्ट्रॉबेरीची शेती तुमच्याशी शेअर करता नाही आली, ते एक बॅड लक राहिलं आमचं. आणि द्राक्षाची शेतीसुद्धा, दोन्ही गोष्टी ह्या शेअर करायच्या म्हणजे व्हिडिओच नाही घेतला आम्ही, कारण रात्री आल्यामुळं कुठं व्हिडिओ घेणार, कसा घेणार, त्यामुळं त्या गोष्टी सगळ्या राहून गेल्या. पण खूप मस्त खरंच असं ट्रिपला जाताना निसर्गाचा एन्जॉय घेतला पाहिजे.
तर आता सकाळ चांगला दिवस उगवलाय आणि चांगला दहा साडेनऊ दहाच्या दरम्यान झाला, नाश्ता वगैरे केलाय आणि एक रस्त्याला म्हणजे असे छान छान सीन बघायला भेटत होते. तर इथं एक काय हा तितका म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये लय त्रास होतो, त्याच्यामुळं काहीच करू वाटत नाही.
पण काय करणार आम्ही दोघी जणी पण पूर्ण जर्नी मध्ये लय त्रास होतो प्रवासात.
इथं मस्तपैकी यांचं काहीतरी चाललंय, काय चाललंय बघू म्हणलं तुमच्यासोबत पण थोडं शेअर करता येईल. अच्छा, तांदूळ करतात ते म्हणतात, त्यांना विचारल्याच्या नंतर तर बघू कशा पद्धतीचा तांदूळ करतात ते. खाली सगळं गवतच गवत आहे. <laughs> दोघं दे.
इनको टीवी पे दिखा देना ला उसमें.
हे सगळे सातू आहेत का?
इस इस इसमें से चावल निकलेगा अभी. आपका खुद का है खेती है? अच्छा.
चप्पल चप्पल काढ ग साईड. कसा असतो भात बघ ना.
बघ ना ते कसं काढ राहिले, घे व्हिडिओ जवळ.
म्हणजे आता आपल्या तिकडं कसं आहे, पहिल्या काळात गहू वगैरे करायचं ठरलं ना तर ते असं गोल पूर्ण ठेवायचे अं, पेंड्या पेंड्या बांधून आणि त्याच्यावरती बैलाची गाडी चालवत होते पहा. पण अं, भाताचा प्रकार बघा, तांदूळ कसा बनतो ते आम्ही सुद्धा पहिल्यांदाच बघतोय. तर अं, दा पाहिल्याबरोबर दाजींनी गाडी थांबली, म्हणले काहीतरी वेगळं दिसतंय, तुम्ही इथं हे घ्या. आणि उतरल्याच्या नंतर कळालं का हा ब- म्हणजे भात कसा बांधला जातोय पहा तुम्ही तांदूळ.
ये बासमती है क्या? कौन सा चावल है? बासमती नहीं. कौन सा है फिर?
साधा असं.
दूसरा. हाँ, क्या लंबा लंबा है लेकिन मोठा मोठा तांदूळ आहे छानपैकी मस्त.
हा, तर मग आता ते सातू मधून तो अभी ये मशीन में जाएगा पूरा, मशीन में जाके फिर चावल निकलेगा ना इससे.
हाँ ये. हाँ.
हा बघा, म्हणजे सातूतून परत हे सातू आता मशीन मध्ये जाणार आणि त्याच्यानंतर मग अं, तो ब- त्याच्यापासून तांदूळ बांधला जाणार. पण मेहनत किती बघा तुम्ही, म्हणजे प- प्रत्येक पेंडी अशी एकदम झोडायची, त्याच्यातून ते सातू सगळे वेगळे काढायचे आणि म- बाकी झोडलेल्या पेंड्या पहा त्यांनी इकडे टाकून दिल्यात पूर्ण.
हम्म. याला एक
तर अशा पद्धतीच्या पेंड्या झोडल्यात की त्याला एक पण सातू नाहीये त्यांनी पहा, इ- कुठंच काहीच नाही राहिलेलं, पूर्ण प्लेन झालाय हा. हे पहा.
झाड बघ ना पाठीमाग कसले मोठे मोठे झाड आहेत.
हा खरंच.
राजू कुठे गेला?
आणि शेत पहा कसं असतंय की, की जसं आपण गहू पेरतो, गहू जसा काटला जातो तसंच हे काटलंय त्यांनी पूर्ण. हे जे बुडकं येतं हे त्याचेच बुडकं येत असे म्हणजे हा.
कापून घेतलंय.
आणि त्याच्यातून सुद्धा व्हाईट व्हाईट निघतंय बघा. आपण तांदूळ धुतल्याच्या नंतर इडलीला कसा वापरतो, तांदूळ धुतल्याच्या नंतर व्हाईट निघतं, तसंच पूर्ण व्हाईट निघते त्याच्या बुडकातून सुद्धा. म्हणजे याच्यातच देठातच किती कस आहे बघ.
तिकडं पण चाललंय बघ.
हम्म पूर्ण. आणि लांब बघा त्यांनी तांदूळ ते झोडल्याच्या नंतर पण ते रचलंय पहा किती सुंदर.
अभी आ जाओ,
नाही, कुठं कुठं त्यांना मदत करू लागा तुम्ही.
ठीक है,
स्वाती कुठं?
ऐसे ही ना, हाँ?
अरे जोरात कुठं ना स्वाती, वर आण वर. अरे हळूच
जोर लगा के हैया.
वाया जाते, हळूच वर मारा.
ये तो अच्छा काम है राव भाभी. हाँ,
इनको दे देना तीन सौ रुपये रोज है ना, इनको डेढ़ सौ देना, अभी दिन बीत गया.
हमको डेढ़ सौ ही देना.
हाँ
हाँ, मजा आ रहा है लेकिन, है ना?
हाँ
एवढ्या काही जड नाहीत त्या, हलक्या आहेत पेंड्या
हाँ
हाँ
आणि इझिली निघतंय. आपटल्याच्या नंतर लगेच सातू पडते ते.
हा ना, मारो
आ जाओ.
देऊ आम्ही करून, काही प्रॉब्लेम नाही, एक तासात घेऊ करून.
मारो.
हाँ,
तर त्यांच्यासारखं करण्याचा प्रयत्न केलाय, जोडीत होतं पण निघलेत बऱ्यापैकी. म्हणजे केलं ना तर सगळं काही होतं असं मला म्हणायचंय. तर जमलं, सोपं आहे.
सोपं आहे, काही नाही. मारायचे जोर लगा के हैया बस, है ना भाभी?
हा हे पहा किती सुंदर, म्हणजे याच्यातून तांदूळ बाहेर निघायचे आणि सातू कशी दिसते ते पहा.
ये आपका खुद का है क्या? हाँ, खुद का है चावल. आप कहाँ पर रहते
आपटलं का लगेच निघतंय सगळं.
इधर रहते हो?
जड आहे भरपूर पण. जोडल्याच्या नंतर पेंडी हलकी होतीये, तोपर्यंत जडत राहती.
इसको बहुत खेती भी आपका है ना, खुद का?
पाणी ज्यादा लागतंय.
त्यांचं घर किती छान आहे बघ ना, ते नॅचरल एकदम, समोरच घर आहे त्यांचं.
हाय हा छान वाटतंय ना ताई असं पाहिलं आपण. म्हणजे पहिल्यांदी बघितलंय मी भात कसा बनतोय.
अहो येताना पण खूप सुंदर सुंदर होते ठिकाण, पण आम्ही दोघी पण पूर्ण डल झालो होतो. थोडी एनर्जी आलेली आहे.
अजून पण असं कसं तरी होतंय, पण आता काय करणार आहे, विलाज नाही.
आणि अचानकच
कारण हे असे इव्हेंट सोडायला नाही पाहिजे. मेन म्हणजे आपण आलोय कशासाठी.
स्ट्रॉबेरीचे स्ट्रॉबेरीच्या शेती होत्या, द्राक्षाचे बाग होते खूप सुंदर सुंदर, पण कसलं दोघींना पण एकदम मळमळ मळमळ होत होत त्याच्यामुळं.
झालं का? करा पण.
हा नाही, चॉकलेट ले लेना. ठीक है, चलो बाय बाय बाय.
तर चला निघतोय आता. मस्त वाटलं बघून. आता ते मशीन मध्ये देणार ते सगळं. आता जेव्हा तिकडं पण त्यांचं चाललंय. अं, हा मोठा मोठा बासमती तांदूळ होता.
अगं मोठा मोठा तांदूळ होता छान एकदम.
कारण म्हणजे थोडा थोडा नॉर्मल वास पण येतो जरा असं हे केल्याच्या नंतर.
हम्म, सोलल्याच्या नंतर.
आता ती म्हणली आता तिकडचा आणि इकडचा सगळा संगत झाला ना का मग त्याच्यानंतर ते त्याला मशीन मध्ये देणार पूर्ण सातू काढायला.
अंगाला कशी भुशी बघ ना सगळी, अं, टोचू राहिलंय पूर्ण, चावल्यासारखं होऊ राहिले पायाला.
हम्म.
आणि ते
तर पुन्हा एका लोकेशनला थांब थांबलोय. आम्हाला जिथं जिथं वाटतंय का चांगलं ठिकाण आहे, बघण्यासारखं आहे, म्हणजे मन रमण्यासारखं आहे, तिथे तिथं तिथं आम्ही थांबलोय. आता बघा इकडे लाईन शिर यांची ट्रेन चालली एका लाईनीत.
तोंड हात पाय धुवायला थांबलेले, कंटाळा आलाय बसून बसून.
बसून बसून कंटाळा आलाय लय, कारण लांबचा प्रवास आहे आणि लांबचा प्रवास म्हणलं का मग नकोच वाटतं. त्याच्यामुळे सहसा घाई घाई आम्ही कुठं बाहेर पडत नाहीत लगेच, आणि पडलं तर मग हे पहा असं आहे. पहा इथून कच्चा रस्ता आहे, इथून उतरायला जागा आहे, म्हणलं चला.
ए लांब लांब पायाच्या आम्हाला न्या. बघितलं की नवरे दोघे? अहो पडू बिडू आम्ही.
<laughs> देवाने पाय दिले तुम्हाला.
देवानी पाय बस दिले तर पण पडलं तर होईल ना कोळंबा तुमचा.
रांगत रांगत या म्हणतेत बाई.
रांगत कसं यायचं याच्यातून सांगा तुम्ही जरा. याला कपडे बिपडे आणले असते धुवायला, इथे भारी काम झालं असतं.
हा
हं? पाणीच पाणी बघा ना मस्त.
हा दगडच दगड, मला असं वाटतंय पाणी कमी आहे त्याच्यामुळे पात्र पूर्ण ओसाड पडलंय, नाहीतर मग हे पूर्ण पात्र भरून पाणी जात असणार आहे शंभर टक्के.
शंख बघ इथं, शंख बघ.
आणि वाळू पण बघा, बघा नदीच्या ठिकाणी वाळू कशी काय सुकलंय पाणी पूर्ण.
ऐ. हम्म.
दगड किती गोल गोल गरगरीत आहे. मच्छी हे म्हणते ते, बापरे मासे आहेत. तिकडं बायकांचं धुणं धुवायचं काम चाललेलं आहे.
हा कपडे धुऊ राहिलेत बघ ना किती मस्त.
आणि इथं ओलच आहे अजून बघ, इथं पाणी असणार आहे आठ दिवसापूर्वी,
हम्म.
खोल असणार आहे मधी.
बघायच्या बायका बघ पाण्यात मस्त आंघोळ. काय करू ती बायका पाण्यात?
हम्म काहीतरी सापडती अगं ती खाली उतरून, आपण म्हणतो आंघोळच करते,
क्या ढूंढ रहे हो, क्या ढूंढ रहे? मच्छी हाथ से, हाथ से काय मच्छी पाय पकड़ेगा?
ऐसे हाथ से.
काहीतरी वेगळं सापडते ते.
हम्म? तो क्या है हाथ में?
रुको रुको, हमको देखना है. जाते हैं.
अच्छा उससे मच्छी आके चिपकता है उससे.
आपने पकड़ा है अभी तक? दिखाओ कितना पकड़ा है. हाँ, ये छोटा छोटा मछली पकड़ा है क्या?
हम्म. अरे हाँ.
हाँ देखो देखो,
दिखा
छोटा छोटा, बडा वाला नाही.
हा.
हा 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 ओ ते बघा ना कसे पाण्यात जाऊन पकडून राहिले ते, पाण्यात जाऊन बसलेत त्या.
छोटे छोटे. ते साधन काय ते तर बघ ना नेमकं पकडायचं.
त्यांनी
आता काढील.
और ये क्या है भैया?
वो पीठ है लोट.
मछली को देते हैं क्या फीड?
हाँ, मछली को.
उसके अंदर घुसती हो अपने आप.
हाँ.
कितना पकड़े भाभी? चार पकड़े क्या?
हे तिकडे किती वळवळ.
ये वो एक आध वाटकी, एक वाटकी लिए तो.
दिखाओ, लाओ ऊपर, कहाँ है वो?
कपड्या बघा किती सुंदर आहे. म्हणजे कपड्याला वा- वाट्या लावायच्या आणि त्याच्यामध्ये मग आपोआप मासे येऊन म्हणजे अं, फसू राहिलेत आणि त्यातले त्यात पीठ पण खाण्यासाठी.
ये बघ, ये बघ. ये केकड़ा केकड़ा भी है क्या?
अरे बाप रे,
अच्छा.
ये इसमें रहते हैं.
ओए आगे अरे किधर उधर उधर.
दिखाओ मेरे को, मेरे को दिखाओ.
डाल दो, डाल दो, मेहनत बर्बाद होगी आपकी, इधर डाल दो.
हाँ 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 हाँ, अच्छा, हाँ, उड़ जाएगी, उड़ जाएगी.
अरे उड़ेगी उड़ेगी इधर इधर.
नहीं, एक गिर गया.
त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
इसमें डालो इसको, है ना?
हाँ, पका के.
क्या करना है तुमको?
हाँ, पका के.
चांगलं आहे ना पण टाइमपास किती म- <laughs> भारी आहे.
<laughs>
फोटो घ्या, मस्त है.
अच्छा अच्छा.
हले माजलो नाही पण.
अच्छा, पत्थर डालते हैं क्या उसके अंदर?
हाँ हाँ.
हा, तर त्याच्यामुळे ते फसत आहे ना.
अच्छा लगता होगा.
हमें लगा आप कपड़ा ही धो रहे हो.
अरे
नहीं.
आयडिया किती सुंदर आहे बघ ना ते.
वो जाला वाला लगा कि नहीं आते क्या जाले में ये?
जाले में आते ही ना, खाओ ये.
बड़ा बड़ा मासा नहीं है क्या इसमें भाभी?
हम्म बारीक.
बड़ा बड़ा फिश नहीं है?
बड़ा वाला नहीं है, वो तो छोटे छोटे ही है.
ये छोटे में पकड़ दिया तो बड़ा कहाँ से होगा?
बड़ा हाँ.
हम्म.
चलो रे, चलो.
ये देस, देसी मछली से छोटी.
थांबा ना, फोटो घ्यायचा, थांबा ना. हाँ, देसी मछली है ना.
देशी मछली छोटी.
कितना पकड़ के लाए?
हाँ.
तर पहा, म्हणजे एका वाटीला त्यांनी कपडा बांधलाय, त्याला होल पाडलंय आणि अं, त्याच्यामध्ये खायला टाकून परत म्हणजे आता ते जेवढे सात आठ मासे सापडलेत आणि पुन्हा गेल्यात ते ठेवायला.
हो, ते होल छिद्र पाडलंय थोडस, है ना?
हा.
तिथे पाडून आतमध्ये दगड पण ठेवलेत ना.
हा.
हा, दगड पण ठेवलेत त्या वाटीत. म्हणजे टेक्निक किती सुंदर आहे. तिकडे त्यांचं टू इन वन काम चाललंय, कपडे पण धुते, मासे पण पकडते.
चला.
गाव कुठला तुमचं गाव?
हा हा.
हमरा क्या गाव? मराठी, मराठी
मराठी या येते त्यांना चांगली.
येते मराठी.
हम्म, येते येते.
हा, तिकडे बघ, बगळे बगळे किती बसलेत बघ ते काठाला.
चलो बढिया फिर. हा,
एक दगड मारावं त्यांना, उडून लावा सगळ्यांना.
नको ये, नको
उडून लावले भारी ना व्हिडिओ.
नको नको, पण त्यांना बसू दे, बसले तर.
एवढं लांब दगड नको आणायचं. लय फुगले मग नको आणायचं.
हम्म.
चला ना,
तर एक दहा ते पंधरा मिनिटं इथं विरंगुळा केलाय, थोडं फ्रेश झालो. आता इकडे तिकडे बसण्यापेक्षा, टाइमपास करण्यापेक्षा, विरंगुळा करण्यापेक्षा अशा नैसर्गिक ठिकाणी छान वाटतं, मन फ्रेश होऊन जातं अगदी. आणि त्याच्यामुळे इथं दहा पंधरा मिनिटं थांबलोय ना, आता परत पुन्हा निघलोय. वाळू किती बारीक आहे बघ ना ताई, पूर्ण वाहून आलेली.
हम्म नदीची वाळू आजकाल भेटते का ही घर बांधायसाठी वाळू?
हा
हे भेटत नाही.
हा, वाळू नाही आज सगळे, आजकाल सगळे कचमध्येच बांधते ते घर, पण आता वाळू मस्त आहे वाहून आलेली. हा.
वाळू न्यायची काय तुम्हाला? ओ इंजिनियर साहेब, तुम्हाला नेतानी थांबले काय?
चला.
हम्म.
हे बघा ना दाजी, कसा डोंगर उभा राहिलाय, टोकच कसं. हा
पोखरलाय अगं तू.
पोखरून पोखरून बघ ना, पण तसं कसं टोकच.
नदी म्हणून ती वाळू म्हणून.
हा, हे वाळू पहा इकडं, एकीकडे इकडं मोठाली वाळू आहे आणि तिकडं सगळी चाळून चाळून छोटी वाळू.
तर खरं तर ना असं बाहेर गेल्यानंतर मोबाईल हातात घेऊन प्रत्येक इव्हेंट, प्रत्येक गोष्ट ब्लॉगमध्ये शेअर करायला पाहिजे. खूप छान छान अशा लोकेशन दाखवायला पाहिजे. पण दोघींची पण हालत खराब होती आणि ज्यावेळेस ज्यांना ट्रॅव्हलिंगमध्ये प्रॉब्लेम होतो त्या ते समजू शकतात, तसाच प्रॉब्लेम आमच्याबरोबर झाला. त्याच्यामुळं कॅमेरासमोर बोलणं आणि सगळं म्हणजे असं ते पॉसिबलच झालं नाही आमच्यासाठी. आणि रात्रीची पण वेळ होती मंदिरामध्ये वगैरे गेल्याच्या नंतर, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी राहून गेल्या. जितकं घेता येईल तितकं आम्ही प्रवासातलं जातानाच घेतलं होतं. रिटर्न येताना आमची कॅपॅसिटीच नव्हती दोघींची पण, आणि अंधार पण भरपूर होता, व्यवस्थित व्हिडिओ आला पण नव्हता नसता, त्याच्यामुळे शूट केलं नाही. तर दोन दिवस सगळ्या ताईंनी व्हिडिओची वाट पाहिली, त्याच्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार मानते. तर चला ताईंनो, भेटूयात आपल्या उद्याच्या रेग्युलरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे आम्ही दोघीसुद्धा मनपूर्वक आभार मानतो.
काय?